श्रीक्षेत्र माहूर शहरातील श्री जगदंबा विद्यालयाजवळील एका खासगी कंपनीच्या बंद असलेल्या मोबाईल टॉवरवर विलास मोतीराम पवार वय 25 वर्षे हा मद्यधुंद अवस्थेत चढून हमारी मांगे पुरी करो अशा घोषणा देत असल्याचे दिसून आले. ही घटना कळताच प्रभारी पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांनी टॉवरवर चढून त्या व्यक्तीला सुखरूप खाली आणले. सदरची घटना सोमवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी सकाळी 10च्या सुमारास घडली. विलास पवार हा बंद असलेला एका खासगी कंपनीच्या सुमारे 500 फूट उंचीच्या मोबाईल टॉवरवर चढून निवडणुकीत मला कुणीच काही दिले नाही, हमारी मांगे पुरी करो अशा घोषणा देत होता. उपस्थितांनी सदर घटनेची माहिती प्रभारी पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांना कळविले. त्यांनी वेळीच घटनास्थळ गाठले आणि टॉवरवर चढून त्या व्यक्तीला सुखरूप खाली आणले. सुमारे 2 तास हा थरार चालला. त्याला सुखरूप खाली आणल्याने मोठ्या संख्येत जमलेल्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. कुठलीही सुविधा उपलब्ध नसतानाही शिवप्रकाश मुळे यांनी दाखवलेल्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे.